आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWS ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
आईसाठी केलेले लग्न समाजाला आदर्श ठरलेला निर्णय. लग्न म्हटले की आपण नेहमी नवरा नवरी आणि त्यांचा प्रेमप्रसंग आणि कुटुंब याचाच विचार करतो. पण जर एखादा मुलगा आपल्या आईचे लग्न लावून देतो तर? होय, वाकोद तालुका जामनेर जळगाव येथील एका तरुणाने आपल्या आईच्या एकटेपणाची जाणीव ठेवत एक असामान्य पण प्रेरणादायी निर्णय घेतला. आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्ह्यातील आहेर चिंचोली येथे विवाह पार पडला. एक आगळा वेगळा विवाह. नववधू होत्या सुबाबाई गणेशराव मकवाने, तर नवरदेव विलास हिम्मत गोसावी, वाकोद जामनेर. विलासचे लग्न नव्हते, हे लग्न होते एका मुलाच्या आईच्या आनंदासाठी, तिच्या हक्काच्या साथीदारासाठी. आईने त्याला लहानाचं मोठं केलं, पण वडिलांच्या निधनानंतर तिचं जीवन मात्र एकाकी झालं. मुलगा व्यवसायासाठी बाहेरगावी आणि आई घरी एकटी. समाज काय म्हणेल याचा विचार न करता त्या मुलाने ठरवलं, आईला आईचा संसार पुन्हा सुरू करायचा. हे फक्त एक लग्न नव्हतं, हे फक्त एक लग्न नव्हतं, हे होतं पुत्र धर्माचे एक जिवंत उदाहरण. आज समाजाला नवा विचार, नवा आदर्श देणारा हा विवाह अनेकांच्या डोळ्यात पाणी आणि मनात आश्चर्य घालतोय. आई फक्त जन्म देते असे नाही, ती आयुष्य घडवते आणि आज एका मुलाने तिला दिलंय एक नवीन आयुष्य. अशाच समाज परिवर्तनाच्या आणि प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, अपडेट रहा MJ NEWS सोबत.
एक एक मिनिट.
माझा भाऊ
तुमचं नाव सांगा.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
सुरेखा भारत मकवाने. ती माझी मावशी आणि माझा भाऊ.
हां, भाऊ आहे. हे हा जो विवाह झाला तुमच्या सहमतीनं झाला, तुमच्या इच्छेनं झाला ना?
हो, आमच्या इच्छेने झाला.
आणि हा विवाह करण्याचा तुम्ही मोठेपणा का घेतला?
का की आम्ही एका गावाला राहत नाही, आम्ही दुसऱ्या हां हां बाहेर फिरतो, त्यामुळं ते आई घरी एकटीच राहते, त्याला बघायला नव्हते कोणी.
पोटा पोटाचा उदरनिर्वाहासाठी बाहेर फिरतात म्हणून तुम्ही तो विवाह केला.
हो.
यामध्ये तुम्ही सर्व परिवार खुश आहे, सहमतीनं केलं.
हो, खुश आहे. हो.
ओके.